गेल्या काही महिन्यात शरद पवार आणि अजित पवार यांना अनेक वेळा स्टेजवर एकत्र पाहिलं गेलंय. काका पुतण्यांचे राजकीय क्षेत्रात काही वर्षापासून वाटा वेगळ्या झाल्या असल्या तरी एकदा बारामती सहकार भवनाच्या कार्यक्रमात आणि दोनदा साहित्य आणि कला मंचाच्या कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले होते. या घडामोडींच्या 2 दिवसापूर्वीच शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार supriya sule यांनीही एका प्रश्नाच्या उत्तरात म्हटलं होतं की कुटुंबात सर्व एकत्र असले की सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. supriya sule यांना पवार कुटुंब नेहमीच एकत्र राहायला हवं असं वाटतं. तर याच दरम्यान अजित पवार यांनी शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र येणं हा पवार कुटुंबाचा अंतर्गत प्रश्न आहे. परिवार म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. पुण्यातील वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीत शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र आले होते. या संस्थेचे शरद पवार हे संस्थापक असून आपण ट्रस्टी आहोत, त्यामुळे आपल्याला एकत्र यावं लागतं असंही अजित पवार म्हणाले.